दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये माध्यम प्रतिनिधींसाठी आयोजित विकास पत्रकारिता कार्यशाळा उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडली. या कार्यशाळेत महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी यांनी पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही दिली. पत्रकार हे समाजाचे प्रश्न मांडतात, पण त्यांच्याही समस्या आहेत, त्या राज्य शासनाकडे मांडून त्यावर तोडगा काढण्यासाठी आपण सतत पाठपुरावा करू, असे त्यांनी स्पष्ट केले.
म्हणजे त्याचे जे फ्लॉज आहेत, जे आता आपल्याला त्रासदायक आहेत, ते तेव्हाच टाळता आले असते. ते तेव्हाच अधिकाऱ्यांना कन्व्हिन्स करून अक्रॉस the table चर्चा करून आपण सोडवू शकलो असतो. त्यांना सांगू शकलो असतो की नाही, ही अट थोडीशी हे आहे, असं नाही असं करा, तसं नाही तसं करा. पण तो आनंदच एवढा होता की त्या जी आरकडे लक्षच नाही राहिलं, तो जी आर गेला बटा निघून. तर मग आत्ता त्याचे सगळे चटके बसत आहेत. अनेक पत्रकार जेन्युइन असूनही त्यांना मिळत नाही. ती परिस्थिती बदलायची आहे. त्याच्याकरता सरकार दरबारी प्रयत्न करणं सुरू आहे. आता सरकारकडून एखादी गोष्ट काढून घेणे तेवढं सोपं नसते, गाईचं दूध काढणं सोपं आहे, पण तर त्याच्यामुळे प्रयत्न सुरू आहे. आणि मला असा विश्वास आहे की मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. माहिती आणि जनसंपर्क खात्याचे जे बागुलजींसारखे अधिकारी आहेत ते कनवाळू आहेत, त्यांना पत्रकारांच्या प्रॉब्लेम्सची माहिती आहे, ते स्वतः पत्रकारितेतून आलेले आहेत, तर त्यामुळे ते आपल्याला निश्चितपणे मदत करतील. मी जरा माझं भाषण लांबलं याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल यांनी मराठी पत्रकारितेच्या समृद्ध वारशावर प्रकाश टाकत लोकशिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. विकास पत्रकारिता म्हणजे समाजाच्या वैचारिक नेतृत्वाचे प्रभावी साधन असून पत्रकारांनी त्याचा उपयोग सकारात्मक परिवर्तनासाठी करावा, असे त्यांनी सांगितले. एच पी टी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय प्रसाद अवस्थी यांनी समाजाच्या विकासात पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असल्याचं स्पष्ट केलं.
मला सर्व पत्रकार बंधूंशी बोलत असताना खरं म्हणजे मला पहिल्यांदा मी एक विशिष्ट दडपण पण अनुभव करतोय चांगलं, की आता इथे काय बोलायचं आहे. सगळेच ज्यांना सर्व ज्ञात आहेत, सर्व डायसवरचं माहिती आहे त्यांना डायसच्या मागचं माहिती आहे <laughs> आणि घडामोडी तुम्हीच आमच्यापर्यंत सगळे आणत असतात, त्या पद्धतीनं आणत असताना त्याला कोणत्या रूपाने आणायचं हा महत्त्वाचा संघर्ष म्हणजे पत्रकारासमोर चालू असतो. मी जेव्हा या भूमिकेत जाऊन बघतो की खरं हे किती अवघड काम आहे जे आपण बघतो कॅमेऱ्याच्या समोर, पण त्या त्या कॅमेऱ्याच्या समोर असणाऱ्या पत्रकार पत्रकारामध्ये ही एक व्यक्ती असते आणि त्याला प्रत्येकाच्या वेळेस ती बातमी पटत असेलच असंही नाही. तो त्या जी भूमिका मांडत असतो त्या भूमिकेशी तो स्वतः सुद्धा समरस असेल किंवा त्या भूमिकेसोबत जुळून असेल असं नाही, परंतु त्याला त्याची भूमिका कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी पार पाडायला लागते. हिंदीमध्ये खूप सुंदर शेर आहे, मला तो नेहमी असा वाटतो की तो कुठल्याही सृजनशील पत्रकारासमोर तशी संघर्षाची स्थिती तो ठेवतो की किन लफ्जों में इतनी कड़वी इतनी कटीली बात लिखूं, शेर की मैं तहजीब निभाऊं या अपने हालात लिखूं, गम नहीं लिखूं क्या गम को, गम नहीं लिखूं क्या गम को, जश्न कहूं क्या मातम को, जो देखे हैं मैंने जनाजे क्या उनको बारात लिखूं, और किस किस की आंखों में देखे मैंने जहर बुझे खंजर, किस किस की आंखों में देखे मैंने जहर बुझे खंजर, उनका कहना यह है कि मैं उनको जज्बात लिखूं. हे शक्य नाही आहे ना.
तर उपसंचालक डॉक्टर किरण मोघे यांनी पत्रकार कल्याण निधी आणि विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली. विभागीय समितीचे अध्यक्ष सुधीर लंके यांनी अधिस्वीकृती पत्रिका ही राज्य शासनाची अधिकृत मान्यता असल्याचं सांगत पत्रकारांनी जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे कार्य करण्याचे आवाहन केले.
कमिटीसमोरचा प्रश्न असतो. त्यामुळे आम्ही जे म्हणतो आहोत की आपण जबाबदारीने सगळे पत्रकारिता करूया आणि शासनाच्या ज्या सवलती आहेत त्या शासनाच्या सवलती आपल्या उन्नतीसाठी वापरूया. याच्यामध्ये आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे अबाधित राहणारच आहे. शासनाच्या सकारात्मक बाजू आपण मांडू आणि नकारात्मक बाजू देखील मांडण्याचा आपल्याला तितकाच अधिकार आहे. अक्रेडिटेशन घेतलं याचा अर्थ शासनाबद्दल नकारात्मक लिहायचं नाही असा होत नाही. त्यामुळे शासन जे काही आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी या सवलती देऊ पाहत आहेत त्या सवलती आपण सन्मानाने कशा मिळवायच्या आणि त्यांचा आदर राखत आपण सक्षम पत्रकारिता कशी करायची हा आमच्या कार्यशाळेचा उद्देश आहे. मी या कार्यशाळेमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एक वार मनापासून स्वागत करतो. तुम्ही इथं आलात त्याबद्दल आपणाला धन्यवाद करतो. सर्व पाहुण्यांचा देखील मी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं हे मनोगत थांबवतो. धन्यवाद.
राज्य अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रकाश कुलते यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यशाळेत जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके यांनी प्रास्ताविक केले, तर उपप्राचार्य डॉक्टर प्रणव रत्नपारखी यांनी आभार मानले. या कार्यशाळेला जिल्ह्याभरातील माध्यम प्रतिनिधींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.